रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर विठ्ठल कदम, आळंदी देवाची माझं नाव. प्रयाण काळी देवे विमान पाठविले, कळीच्या काळा माझी अद्भुत वर्तविले, मानवदेह घेऊन निज धामा गेले, निळा म्हणे सकळ संता तोषविले. जय जयाजी सद्गुरु स्वामी तुकया दातारा, तारक तुझ कळांचा जीवलग सोयरा. श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांना वैकुंठाला जाऊन या 2025 सालामध्ये 375 वर्ष पूर्ण होतात. आणि मग हा श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायाचा 375वा संपूर्ण महाराष्ट्राने साजरा करायचा ठरविला. येत्या 8 मार्च 2025 शनिवार ते 17 मार्च 2025 सोमवार या दरम्यान 10 दिवसाचा हा महामहोत्सव आयोजित केलेला आहे. स्थळ पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील संपूर्ण महाराष्ट्राचं, भारताचं नव्हे जगाचं श्रद्धास्थान असलेलं श्री क्षेत्र भंडारा डोंगर, जिथे श्रीमंत जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्या जीवनातील परमार्थाची सर्व कालक्षेप तिथं केला. जगद्गुरु तुकोबाराय आणि शिवछत्रपती यांची प्रथम भेट तिथं झाली. जगद्गुरु तुकोबारायांना पांडुरंगाने दर्शन तिथं दिलं आणि त्याही पेक्षा जगद्गुरु तुकोबारायांनी विश्वाला गवसणी घालणारं तत्वज्ञान याच भंडारा डोंगरावर लिहिलं. ज्ञान भांडार उघडं केलं म्हणून त्या डोंगराला तेव्हापासून भंडारा डोंगर म्हणतात. या भंडारा डोंगराच्या पायथ्याला खाली 100 एकराच्या पटांगणामध्ये येत्या 8 मार्च 2025 ते 17 मार्च 2025 या दरम्यान हा महामहोत्सव जगद्गुरु तुकोबारायांच्या त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी सदेह वैकुंठ गमन सोहळा पार पडणार आहे. आणि त्यानिमित्ताने आज आपण संपूर्ण पुणे जिल्ह्यातील पत्रकार संघ आज या संपूर्ण जगाला या कार्यक्रमाची माहिती भेटावी आणि समाजामध्ये सध्या जे विचाराचा कलुषितपणा आलेला आहे त्या कलुषितपणाला जगद्गुरु तुकोबारायांच्या ज्ञानगंगेने कुठंतरी प्रक्षालन करून समाजामध्ये विचाराचं दौर्बल्य जे वाढलेलं आहे ते कुठंतरी सबलता होऊन समाजाला भक्ती, ज्ञान, वैराग्य, शांती, परस्त्रीला आई म्हणा, परद्रव्याविषयी निष्काम राहा, भारतामध्ये देशभक्तीचा काहीतरी स्वर भेटावा, हिंदूंचं संघटीकरण कुठंतरी रावण 18 पगड जातीने एकत्र येऊन गुन्ह्या गोविंदाने नांदावं, हाच दूरदृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून श्री जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान देहू, श्री भंडारा डोंगर देवस्थान मावळ, श्री भामचंद्र डोंगर देवस्थान, श्री घोरवडा डोंगर देवस्थान हे सर्व एकत्र येऊन आणि पुणे जिल्ह्याला यजमान करून संपूर्ण महाराष्ट्रातील गडकरी, फडकरी, संस्थानिक सर्वांना आमंत्रण देऊन पुणे जिल्ह्यातील सर्व आमदार, सर्व खासदार, महाराष्ट्रातील सर्व मंत्री आणि महाराष्ट्रातील मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा पवार या सर्वांना आमंत्रण करून या कार्यक्रमाची रूपरेषा मांडलेली आहे. या कार्यक्रमामध्ये सकाळी 4 ते 6 काकडा भजन आहे.
6 ते 7 श्री संत निळोबारायांनी जगद्गुरु तुकोबारायांची 332 श्लोकाची स्तुती लिहिलेली ती स्तुती पारायण आहे. नंतर 7:30 ते 11:30 पर्यंत, 11 पर्यंत जगद्गुरु तुकोबारायांचं जे तुकोपनिषद गाथा म्हणतो ज्याला आपण, त्याचं गाथा पारायण आहे, संगीत गाथा पारायण आहे. आणि त्यानंतर गाथा पारायण झाल्यानंतर 11:30 ते 12:30 किंवा 11 ते 12:30 या दरम्यान पुणे जिल्ह्यातली कीर्तन आहेत. प्रत्येक तालुक्याला एक एक कीर्तन सेवा दिलेली की जे देहूच्या जवळची तालुके आहेत. तदनंतर 11:30 वाजता पुणे जिल्ह्यातून 100 गावातून 2 ते 2.5 लाख भाकरी इथं उपलब्ध केल्या जाणार आहेत. तदनंतर मग बाकीचा स्वयंपाक मात्र पुणे जिल्ह्यातील थोर थोर यजमान एकत्र येऊन इथं पंक्ती घालणार आहे. भाकरी बाहेरून येतील पण बाकीचा स्वयंपाक इथं केला जाईल, काय स्वीट असेल, राईस असेल आदी आदी. तदनंतर 12:30 ते 3 भोजन आणि विश्रांती आहे. 3 ते 5 जगद्गुरु तुकाराम महाराजांचं चरित्र आपल्याला ऐकायला भेटणार. तुकोबारायांच्या 7 पिढ्यांपासून पूर्वजांचा इतिहास, त्याला आदी प्रकरण म्हणतात. तुकोबारायांच्या 7 पिढ्यांचा पूर्व इतिहास, नंतर तुकोबारायांचा जीवनकाल, तुकोबारायांचा मध्यकाळ आणि तुकोबारायांचा प्रयाणकाळ इथपर्यंत, आणि प्रयाण काळापासून आता 375 वर्षापर्यंतचा सगळा धांडोळा घेतला जाणार 3 ते 5 या चरित्रकथेमध्ये. 5 ते 6 हरिपाठ आहे आणि 6 ते 8 मात्र महाराष्ट्रातील नामवंत साधूंची कीर्तन आहे, तर अभ्यासकांची कीर्तन आहे की ज्यांची प्रसिद्धी फक्त महाराष्ट्रामध्ये तुकोबारायांची विचार प्रसिद्धीला कशी आणतील अशा अभ्यासकांची कीर्तन आहेत. आदरणीय प्रमुख प्रमुख कीर्तनकार त्यातले सांगतो, आदरणीय चंद्रशेखर महाराज देगलूरकर, आदरणीय चैतन्य महाराज देगलूरकर, आदरणीय बंडातात्या कराडकर, आदरणीय शांतीब्रह्म मारुती महाराज कुरेकर, आदरणीय जयवंत महाराज बोधले, आदरणीय गाथामूर्ती रामभाऊजी महाराज राऊत, आदरणीय महादेवजी महाराज राऊत, आदरणीय एकनाथ महाराज सदगीर, आदरणीय पोपट महाराज कासारखेडकर, आदरणीय प्रज्ञा चक्षु मुकुंद काका जाट देवळेकर अशी कीर्तन होणार आहेत 6 ते 8. आणि मग 8 वाजता परत 100 गावांच्या पुणे जिल्ह्यातून 2.5 ते 3 लाख भाकरी एकत्र करून संध्याकाळी आमटी महोत्सव ठेवलेला आहे. आणि त्यामध्ये पहिल्याच दिवशी मावळ तालुक्यातील लाडकी आमळ्याची आमटी, आमळे गावात प्रसिद्ध आमटी मावळ तालुक्यातली ती. आणि मग दररोज मग एक दिवस शेवगाव तालुक्यातली शिंगोरी आमटी, एक दिवस कर्जत तालुक्यातली शिपी आमटी, एक दिवस नगर तालुक्यातली आगडगाव आमटी, एक दिवस जुन्नर तालुक्यातली आण्याची आमटी, एक दिवस राहुरी तालुक्यातली महिपती महाराज ताराबाद आमटी, एक दिवस पंढरपूर तालुक्यातली बाजार आमटी, एक दिवस पुणे जिल्ह्यातली लाडकी मसाला वडी असं, आणि एक दिवस मुळशी तालुक्याने होळीच्या दिवशी बनवून 50,000 लिटर दूध आणून मुळशी ग्रामीण, मुळशीचे दोन भाग आहेत, मुळशी शहर आणि मुळशी ग्रामीण. मुळशी शहर हे भाकरीसाठी बसवलेलं आहे आणि मुळशी ग्रामीण मधून मात्र त्या दिवशी 5 लाख पुरणपोळी होळीच्या दिवशी, त्या दिवशीची होळी इथं गाजणार आहे. आणि असं ते कार्यक्रम ठेवलेला आहे 6 ते 8. आणि 8च्या नंतर हा महामहोत्सव आमटी महोत्सव आहे. आणि मग तदनंतर रात्रभर 11 वाजेपर्यंत अन्नदान चालेल. संगीत भजनं ठेवलेली आहेत, महाराष्ट्रातली जे प्रसिद्ध गायक आहेत त्यांची संगीत भजनं आयोजित केलेली आहेत. हा झाला या कीर्तन मंडपातला कार्यक्रम.
मग शेजारी जपमंडप आहे. या जपमंडपामध्ये हा विशेष म्हणजे मांडे भोजन राहिलं आहे.
मांडे भोजन.
तर तुकाराम बीज, जगद्गुरु तुकाराम महाराजांची बीज ही 16 तारखेला आहे, 16 एप्रिल, 16 मार्चला आहे. तर सकाळी 9:30 ते 11:30 या दरम्यान कीर्तन होईल. कीर्तन झाल्यानंतर 11:30 वाजता आपल्या शांतीब्रह्म मारुती महाराज कोरेकर यांच्या शुभ हस्ते, भंडारा डोंगर समितीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब काशीद पाटील यांच्या हस्ते आणि जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष आदरणीय पुरुषोत्तम महाराज मोरे यांच्या हस्ते जगद्गुरु तुकाराम महाराजांचा वैकुंठ गमन स्थान, जगद्गुरु तुकाराम महाराजांचा राहतावाडा विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि श्री क्षेत्र भंडारा डोंगर, श्री क्षेत्र भामचंद्र डोंगर आणि श्री क्षेत्र घोरवाडा डोंगर या 5 ठिकाणावर हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी केली जाणार आहे. विशेष म्हणजे त्या दिवशीचं आगळं वेगळं आमंत्रण असं की धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा आणि नंदुरबार जिल्हा आणि जळगाव जिल्हा या जिल्ह्यातून साक्री, सटाणा, मालेगाव, देवळा, धुळे, पारोळा, शिंदखेडा, चांदवड या तालुक्यातून जवळजवळ 2.5 ते 3 लाख मांडे येणार आहेत. एवढं मोठं मांडे भोजन पुणे जिल्ह्यात प्रथमच होत आहे. आणि तिकडल्या महिला ते बनवून 15 तारखेला बनवून ते इथं रात्री मुक्कामी घेऊन येणार आहेत. आणि 16 तारखेला सकाळी कीर्तन झाल्यावर, हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी झाल्यावर इथं मात्र 2 लाख लोकांना मांडे भोजनाची तयारी त्यांनी ठेवलेली आहे. असं हे नियोजन आहे. आणि या उत्सवामध्ये 24 तास तुकाराम तुकाराम जप आहे. 10 गावांनी 2 तास, 10 गावांनी 2 तास असे एकंदर 1,500 गावं या तुकाराम तुकाराम जपाला जोडलेली आहेत. सगळी मंडळी इथे मुक्कामी येणार आहे. इथे भंडारा डोंगर पायथ्याला संपूर्ण पुणे जिल्ह्याने आणि विशेष म्हणजे आमच्या श्री भंडारा डोंगर संस्थान सुदवडी मावळ यांनी भाविकांसाठी इथं मोठं ग्राउंड तयार करून जवळजवळ 100 एकराचं पटांगण गेली 2 महिन्यापासून 10 JCB आणि 15 ट्रॅक्टर सर्व स्वच्छ करून रोलरने दाबून घेऊन इथे 24 तास पाण्याची व्यवस्था केलेली आहे. स्नानाला पाणी, प्यायला फिल्टर पाणी, 24 तास स्वच्छतागृह आहेत. स्वच्छ भारत अभियान यामार्फत ते सर्व साजरं केलं जाणार आहे. आणि इथे जवळजवळ 30 लाख रुपये खर्च करून मंडप उभे केलेले आहेत. येणाऱ्या भाविकांची 10 दिवस मुक्कामाची सोय आहे. 2 वेळ भारतीय पद्धतीचं जेवण आहे, 1 वेळ नाश्ता आहे, 2 टाइम चहा आहे, पिण्यासाठी फिल्टर पाणी, महिलांची मुक्कामाची स्वतंत्र सोय आहे, पुरुषांची मुक्कामाची स्वतंत्र सोय आहे. महिलांसाठी सुरक्षा व्यवस्था म्हणून पोलीस प्रशासन, महिला कॉन्स्टेबल इथं त्यांच्या व्यवस्थेला आहेत. पुरुषांसाठी स्वतंत्र संरक्षण व्यवस्थापन म्हणून पोलीस प्रशासन तिथंही लक्ष द्यायला आहे. आरोग्य शिबिर राबवलेलं आहे. 10 दिवसामध्ये ज्याला ज्याला ज्या ज्या आजाराविषयी काही विचारणा करायची असेल, काही आपल्या तपासण्या करायच्या असतील, मोफत आरोग्य शिबिर आहे. आणि बीजेच्या दिवशी 375 बीज असल्यामुळे 375 भाविक, 375 रक्तदान करणार, 375 भाविक जास्तच होतील, पण 375चं टार्गेट ठेवलेलं आहे.
असा हा हे सर्व केलेलं आहे. मुद्दाम 8 तारखेचा याच्यात महत्वाची सूचना अशी की उत्सवा सप्ताह पारायण 9 तारखेला सुरुवात होत आहे, पण 8 तारखेला दुपारी 3 ते 5 या दरम्यान आमच्या श्री क्षेत्र भंडारा डोंगर संस्थान यांनी साधारण 5 किलो चांदी खर्च करून जगद्गुरु तुकोबारायांच्या पादुका बनवलेल्या आहेत. तर त्या पादुकांचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा 8 तारखेला दुपारी 1 ते 2 2:30 वाजेपर्यंत आहे. आणि मग 2:30 ते 5 या दरम्यान श्री क्षेत्र देहू ते श्री क्षेत्र भंडारा डोंगर अशी भव्य दिव्य वारकरी संप्रदायातली पहिली मिरवणूक निघणार आहे. मिरवणूक अशी आहे की त्याच्यामध्ये 375 वारकरी पताका घेऊन, त्याच्या पाठीमागे 375 महिला तुळशी घेऊन, त्याच्या पाठीमागे 375 महिला कलश घेऊन, त्याच्या पाठीमागे 375 मृदंगाचार्य मृदंग घेऊन, त्याच्या पाठीमागे 375 कीर्तनकार फेटे बांधून, त्याच्या पाठीमागे 375 टाळकरी टाळ घेऊन, त्याच्या पाठीमागे 375 विनेकरी विने घेऊन, त्याच्या पाठीमागे 375 चोपदार दंड घेऊन आणि त्याच्याही पाठीमागे अलौकिकच जगद्गुरु तुकाराम महाराजाचं नाव असलेले संत तुकाराम नावाचे 375 माणसं आम्ही पुणे जिल्ह्यातून शोधली आहेत. आणि ती सगळी मंडळी ही वाजत गाजत मिरवणूक 3 ते 5 या दरम्यान भंडारा डोंगरावर येईल. आणि मग 5 ते 6 375 पखवाज लावून 300 हे सगळं उभं करून शांती ब्रह्म मारुती महाराज कोरेकर यांच्या पायाभरणीने कीर्तनाची सुरुवात होईल. त्यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण सोहळा आहे त्या दिवशी 5-5:30 वाजता आणि 5:30 ते 6:30 शांती ब्रह्म मारुती महाराज कोरेकर यांचं कीर्तन होईल. उपस्थित भाविक जे उपलब्ध राहतील 20-25 हजार भाविक या मिरवणुकीत राहतील, तर यांच्या अन्नदानाची व्यवस्था त्या दिवशी करण्यात आलेली आहे. आयोजक समस्त पुणे जिल्हा तथा श्री जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान देहू, श्री भंडारा डोंगर संस्थान सुदवडी मावळ, श्री भामचंद्र डोंगर संस्थान, श्री घोराडा डोंगर संस्थान आणि श्री जगद्गुरु तुकाराम महाराज परिचारक संस्था अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व विश्वस्त मंडळ, समस्त पुणे जिल्हा, समस्त महाराष्ट्र वारकरी संप्रदाय या आपल्या पत्रकार परिषदेतून मला सर्वांना विनंती करायची की ज्याने ज्याने तुका म्हणे म्हणून आपल्यावर ज्याच्यावर ऋण आहे, आतापर्यंत 375 वर्षात तुकोबराच्या विचाराला धरून आपण वाटचाल केली, तर त्याने सर्वांनी तुकोबराच्या विचारातून उतराई होण्यासाठी हा उत्सव पाहण्यासाठी हा
कशा पद्धतीने चार पद्धतीने आहे.
काय म्हटले,
तुकोबाराय चार पद्धतीने कशी सांगता काय ते सांगा.
हा जगद्गुरु तुकोबारायांचं एक वैशिष्ट्य असं आहे की जगद्गुरु तुकोबाराय हे सर्वप्रथम देवमान्य संत आहेत.
हे सगळे.
कारण जया पूजिले आदरे पांडुरंगी, भगवंतांनी त्यांची पूजा केली असं वर्णन आहे. जगद्गुरु तुकोबाराय हे संत मान्य संत आहेत. तुकोबारायच्या समकालीन संतांनी तुकोबारायांना फार मान्यता दिली.
त्याच्यानंतर 375 वर्षात त्यांनी तुकोबरायाचा गौरव केला. हे विशेष पण तुकोबराच्या आधीचे जे संत झाले त्यांनी ज्ञानोबरायासारख्या संतांनी रामेश्वर भट्टाला सांगावं की तुका सर्वाश्रेष्ठ प्रिया आमाथोर काजू अवतरणामयाचा, असे देवमान्य संतमान्य राजमान्य संत तुकाराम महाराज. शिवछत्रपती शिवराय ज्यावेळेस या विमनस्क अवस्थेमध्ये आहेत, त्यावेळेस जगद्गुरु तुकोबारायांच्या चरणाजवळ बसून महाराजांचे कीर्तन प्रवचन ऐकून महाराजांच्या विचाराने प्रेरित होऊन आपल्या परत राजकारभार चालत असत. जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेमध्ये एक पायकीचं प्रकरण आहे की ज्या प्रकरणामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी शिवाजी महाराजांच्या पाठीमागं मावळ्यांनी उभं राहावं याच्यासाठी या मावळ भागात कीर्तन केली. पायकीच्या अभंगातून आपल्या देशभक्ती जागवली. एक प्रकरणच आहे त्याच्यासाठी. पाईक म्हणजे भारत मातेचा पाईक असा त्याचा अर्थ आहे. आणि आपण भारत मातेचे पाईक आहोत म्हणून आपण भारत मातेच्या संरक्षणासाठी उभे राहा, छत्रपतींच्या पाठीमागे उभे राहा, असं त्या अभंगातून तुकोबारायांनी कीर्तन करून तुकोबारायांना शिवाजी राजांच्या पाठीमागे सर्व समाज उभा केला. देवमान्य, संतमान्य, राजमान्य, विशेष म्हणजे शास्त्रमान्य. तुका तरी सहज बोलेवाणी, त्याच्या घरी वेदांत वाहे पाणी. भारतामध्ये जे न्यायदर्शन आहे त्याचे अनेक प्रमेय आपल्याला तुकोबाराच्या गाथेत सापडतात. सांख्य दर्शनाचे प्रमेय सापडतात, वेदांत दर्शनाचे प्रमेय सापडतात. सर्व दर्शन का आस्तिक नास्तिक दर्शनकाराचे प्रमेय जगद्गुरु तुकोबाराच्या वाङ्मयात आपल्याला दिसतात. विशेष म्हणजे विज्ञानाचे प्रमेय सापडतात. आज महाराष्ट्राला साखर सम्राटांचा जिल्हा म्हटलं जातं, पण ऊसापासून साखर निर्माण करावी हेही तुकोबाराचं तंत्रज्ञान. साखरेचा नव्हे ऊस आम्हा कैसा गर्भवास, हे तंत्रज्ञान तुकोबाराच्या काळात कसं प्रगत महाराजांनी माहिती करून घेतलं असं देवाला माहिती. अवतारिकच संत होते, त्याच्यामुळे त्यांना ते स्वयंचलितच ज्ञान होतं ते असे. आणि विशेष म्हणजे समाजमान्य संत, देवमान्य, संतमान्य, राजमान्य, शास्त्रमान्य आणि समाजमान्य. समाजामध्ये आज महाराष्ट्रात कुठंही टाळ वाजत असेल तर तिथं तुका म्हणे ऐकायला भेटणारच तुम्हाला. असे जना माणसात, जात्यावर, लग्नात, समारंभात तुकाराम महाराजाची आज वचनं सांगून लोक समाजामध्ये एक पकड मिळवतात. असे समाजमान्य संत जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा उत्सव आहे. आपण सर्वांनी या उत्सवाचा लाभ घ्यावा अशी विनंती. मी ज्ञानेश्वर विठ्ठल कदम, आळंदी देवाची जगद्गुरु तुकोबारायांचा एक सेवक आहे. राम कृष्ण हरी.